हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर एक ताई आहेत कल्पना पांढरपोट्टे म्हणून, त्यांनी माझ्या एका व्हिडिओला कमेंट केली होती, ज्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की वरचे आमचे पत्रे ओल मारतात आणि गळतात म्हणून. तर त्या ताईंनी अशी कमेंट केली होती की वॉटरप्रूफिंग करून घ्या, आम्ही करतो म्हणून ते, त्यानंतर तुमचे पत्रे गळणार नाही. तर त्या ताईंसाठी मला सांगायचं आहे, हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. Thank you so much, तुम्ही आम्हाला सजेस्ट केलं की हे करा म्हणून. पण ताई, तुम्हाला मला सांगायचं आहे, ही आमची स्वतःची रूम नाही आहे, ते आम्ही भाड्याने राहतो आणि ते आपलं काम नसतं ना, आपण तर रेंट वेळच्या वेळी देतो, प्लस डिपॉझिट पण दिलेलं असतं. हे काम त्यांचं असतं, ज्यांची घरं असतात, जे मालक असतात. आपणच सगळं करून कसं चालेल? आपण तर टाईम टू टाईम भाडं देतो आहे, डिपॉझिट पण दिलेलं असतं, मग आपणच का करायचं ना सर्व? आणि आपल्यापेक्षा जास्त रूम त्यांना त्यांचा माहीत असतो कसा आहे ते. तर ही जास्त काळजी त्यांनी घेतली पाहिजे. आणि खरंच खूप खूप धन्यवाद की तुमच्यासारखी इतकी प्रेम करणारी लोकं आहेत, बघूनच खूप भारी वाटतं. आणि काय नाही, रूम तर चेंज करायचीच आहे. मी लास्ट व्हिडिओत तुम्हाला सांगितलंच होतं की या रूममध्ये खूप अशा पालीसुद्धा आहेत, कॉक्रोच आहेत आणि मला त्यांची भीती तर नाही, ह्याची भीती वाटते मला की इथे विंचू, इंगळी, परत सापं हे सुद्धा भरपूर आहेत. आणि उद्या मी ना बाहेरचं तुम्हाला दाखवीन कसं असतं ते पावसाळ्यात, किती घाण होते ते. बघितलं ना की जेवणसुद्धा जाणार नाही आणि मला खूप किळस वाटते बाहेर जायचीसुद्धा, इतकी म्हणजे त्या जिन्यात वगैरे पण घाण असते, खूप म्हणजे खूप घाण आहे. तर म्हणून आणि म्हणूनच लवकरात लवकर रूम सोडणार आहे. रूम बघितली आहे, पण मी तिथला व्हिडिओ काही घेतला नाही, कारण लक्षातच आलं नाही व्हिडिओ घ्यायचा म्हणून. तर आता जेव्हा कधी मी त्या रूमवरती जाईन ना, तेव्हा मी नक्कीच व्हिडिओ घेईन तिथला आणि नक्कीच तुमच्यासोबत पण मी शेअर करीन ते घर कसं आहे ते. घर खूप मस्त आहे आणि हॉल, बेडरूम, किचन असे 3 रूम आहेत. वरती स्लॅब आहे, भारी आहे आणि नवीनच रूम आहे, म्हणजे चालू आहे काम आणि मस्त आहे ते काम चालू आहे म्हणून आम्ही थांबलो आहे. जर का आता रेडी असली असती तर इतके दिवस इथे थांबलीच नसती भीती भीतीमध्ये. जेव्हा मिस्टर घरी असतात तेव्हा मला काही भीती नसते, एकदम अशी बिंदास असते. पण जेव्हा ते घरी नसतात ना, तेव्हा म्हणजे खूप असं भीती भीतीचं वातावरण असतं. कोण काही येईल का, काही करेल का, खूप भीती वाटत असते. तर असो, जे होणार आहे ते होणारच आहे. जे लिहिलं आहे ते कोणी पुसू शकणार नाही आणि ते होणार आहे ते तर होणारच नाही आहे. ते कुणाला चुकलेलं नाही आहे आणि मला तर नाहीच नाही. तर असं आहे, तुमच्या सर्वांचं इतकं प्रेम बघून खूप भारी वाटतं. आणि खरंच स्वतःची रूम असली असती ना, मी तसं नक्कीच केलं असतं, काही ना काहीतरी सोल्युशन असलं असतं. जरी ते नसतं केलं तरी पत्र्यावरती कागद टाकताच आला असता, टाकलाच असता म्हणजे.
आपण किती बोलणार नाही, कळलं पाहिजे त्यांना पण. आपण ही इतकी जिथे राहणारीसुद्धा शेवटी माणसंच आहेत, किती त्रास होत असतो ते. आणि गेल्या वर्षी माझ्याकडे सामान नव्हतं तेव्हा गोष्ट वेगळी होती, रूम गळला तरी, पण आता तसं नाही आहे. आता बऱ्यापैकी माझ्याकडे फर्निचर आहे, भरपूर अशा वस्तू आहेत जे की पाण्यामुळे डॅमेज होतात. असो, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता इतके दिवस, इतके वर्ष तर काढले, दीड वर्ष तर काढले, 2 वर्ष होतील आता फेब्रुवारीमध्ये, एवढे दिवस काढले, अजून थोड्या दिवसांनी जायचं. कोणाला काही बोलायचं नाही, काही नाही, कारण कसं आहे, आपलेच दात आणि आपलेच ओठ, म्हणून. तर नेक्स्ट व्हिडिओ कोणता करू हे मला नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही लोकांनी सांगा. आणि आता आपले रोज व्हिडिओ येत आहेत, कारण तुम्हीच समजून घ्या, कारण मी जी मुंबईला गेली होती ते काही कुठल्या अशा कारणासाठी गेली नव्हती की फ्री राहण्यासाठी गेली होती, तिथे बहिणीच्या डिलेवरीसाठी, म्हणून थोडंसं जरा व्हिडिओमध्ये येत होते, कधी येत नव्हते, असं म्हणजे झालं होतं. तर आता तसं कधीच होणारच नाही आहे, कधीच असं आलं चुकून, सॉरी, कधीच म्हणजे होणार इथे सुद्धा, कधी आजारी असेल, कधी काही घ्यायला नसेल तर, पण नेहमीच असं नाही होणार. मी तर टाकणारच व्हिडिओ, कारण गॅप देऊन चालणार नाही आहे, तर म्हणून. आणि नवीन असतील तर त्यांनी पटापट पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करून घ्या व्हिडिओला, नुसतेच बघू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हा व्हिडिओ माझा कोण कोण कुठून कुठून बघतोय हे सुद्धा मला कमेंटमधून नक्कीच तुम्ही सांगा. आणि आता हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.